शेतकरी मित्रांनो, मी पण आलेलो आहे, बघू शकता ढोरं चारायले आपली. कसे तर तुम्ही मस्त असतील. हे आपला बाल्या आहे, मस्तपैकी बसला इथं. हे मस्त ढोरं चारायलो. ते पहा कसं करायले तुम्हाला एकदम, ते पहा दाखवू शकतो ते बैल पहा. त्याला खूप मजा वाटत आहे. तर चला पाहूया आजच्या बैलगाडीचे. हे पहा आपलं डॉगी मस्त खेळत आहे बिचारा भाले माणसा. खूप दिवसानंतर सोडल्यावर ढोरं असे करा. खूप पळवलं मला, सगळ्या जंगलानं पळवलं आहे. जंगलमध्येच आहो आम्ही, खूप पळवलं ते मायचे. पळून पळून इथं खेळायला आहे <laughs> बिचारा. अरे माती काऊन हाणत आहे ए बिचाऱ्याचे घर काऊन मोडायला तू? शुक्रिया. हाणल मलाच ते कातवल. <laughs> का खेळ खेळ बाबा, तू अशी नाद नाही करायचा. <laughs>
साप निघाल रे, खेळू नको बिळासोबत.
मस्त खेळत आहे.
एखादा नागोबा नागिन गिगिन निघाल, तुला धसल आणि मला धसल.
शर्यतीची स्पीड और शायनिंग के साथ दिखाता हूँ. चला आता पळायला लागला, आता पळायला लागला, आता पळायला लागला, आता पळवतात मला ढोर. चला भेट. चालेल बैल इतकी स्नॅप काढायला खूप मजा येते मला.